मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. apprenticeship जो प्रोत्साहन योजना आहे एम ए पी एस बेचाळीस हजार साधारण बऱ्याच मुलांना मिळालेले आहेत आणि चौथा फेज काल वाटप किती झालेलं आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर क्लेम फास्ट ट्रॅकवर अप्रूव्ह होत आहेत, त्यामुळे तुमच्याला सुद्धा तुम्हाला सुद्धा लवकरात लवकर बेचाळीस हजारपैकी क्लेम मिळणार आहेत. तर बरेच विद्यार्थी विचार लास्ट डेट काय आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला जे अडचणी येत आहेत त्यासुद्धा याच्या या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आता मित्रांनो, ज्या अडचणी येत आहेत त्या त्याच्याबद्दल व्हिडिओज बनवले आहेत. प्लेलिस्टमध्ये गेले Shivraj sir I T I YouTube चॅनलला, तर प्लेलिस्टला गेल्यानंतर इथे एम ए पी एस वीस चोवीस अशी एक प्लेलिस्ट आहे. तर त्या प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओ जे तुमचे महत्त्वाचे आहेत, क्लेम कशा प्रकारे करायचे आहेत, कोणकोणत्या अडचणी आलेल्या आहेत मुलांना, त्याची तक्रार कुठे करायची आहे याची डिटेल्स दिलेली आहे. जर अद्याप बघितले नसतील तर बघून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की क्लेम करण्यापूर्वी एखादा व्हिडिओ जर बघितला, मंथली क्लेमचा बघा, त्याप्रमाणे इतर क्लेमसुद्धा Yearly claim कोणी करायचे ते सगळे त्या ठिकाणी डिटेल दिलेली आहेत. अद्याप बघितले नसेल तर बघून घ्या, म्हणजे तुम्हाला क्लेम करताना अडचणी येणार नाहीत. आता एम ए पी एसच्या डे डेस्कटॉप साईटला गेल्यानंतर म्हणजे वेबसाईटला गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला होम पेजलाच डिटेल सगळी दिसते. कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनच्या खाली यामध्ये एकूण क्लेम रजिस्टर किती झाले आणि त्यामध्ये किती अप्रूव्ह झालेले आहेत. तर फास्ट ट्रॅकवर या ठिकाणी रजिस्ट्रेशन होत आहे, त्याचबरोबर फास्ट ट्रॅकवर सुद्धा ते अप्रूव्ह होत आहेत आणि कालच्या दिवसात साधारण पाच कोटीपर्यंत रुपये त्या ठिकाणी वाटप झालेलं दिसत आहे. तर या ठिकाणी एकोणतीस कोटी मागच्याच आठवड्यात वाटप झालेलं होतं, तर या आठवड्यात पाच कोटी त्याच्यामध्ये ॲड होऊन टोटल डिस्बर्समेंट या ठिकाणी चौतीस कोटी कोटीपर्यंत गेलेली आहे. म्हणजे साधारण पस्तीस कोटीपर्यंत या ठिकाणी जवळपास जाऊन पोहोचली आहे. तर एकूण जर क्लेम बघितले तर सदतीस हजार आठशे अठरा आता अप्रूव्ह झाले आहेत, म्हणजे मागच्या आठवड्यापेक्षा बऱ्यापैकी या ठिकाणी अप्रूव्हमेंट झालेली आहे. कारण आता प्रत्येक बी टी आर आय सेंटरला माणसांची त्या ठिकाणी म्हणजेच अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे हा जो आकडा आहे तो दिवसेंदिवस म्हणजे या एक जानेवारीपर्यंत बऱ्यापैकी साठ हजाराच्या पार जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचे क्लेम लवकरात लवकर अप्रूव्ह होतील आणि तुम्हाला जो डिस्बर्समेंट आहे तो लवकरात म्हणजे लवकरात लवकर मिळण्याचे चान्सेस आहेत. तर लास्ट डेटकडे जाण्यापूर्वी आपल्याला काही ज्या अडचणी येत आहेत मुलांच्या त्या आणि चुका कोणती करतायत मुलं ते बघू. आता प्र व्हिडिओच्या प्रत्येक व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगत होतो की आधार सीडिंग करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या. इनॅक्टिव्ह जर असे राहिलं असेल तर तुम्हाला क्लेम अडकणार आहे. हे पहिल्या व्हिडिओपासून चाललेलं आहे. साधारण एक सात आठ महिन्यापासून हा स्टेट म्हणजे आपण स्टेटस सांगत असतो की तुम्ही त्या ठिकाणी ॲक्टिव्ह मोडवर आणणं गरजेचं आहे तुमचं आधार आणि बँक डिटेल म्हणजे मॅ बँक मॅपिंग. कारण बघा आज पण विद्यार्थ्यांनी मेसेज केलेत की सर फेल्ड गेलेला आहे या ठिकाणी आधार मॅपिंग नसल्यामुळे. जवळजवळ पन्नास साठ विद्यार्थ्यांचे मेसेज आले. ही चुका तुम्ही करत आहात. तुमचं मॅप्स क्लेम जर तुम्हाला हवं असेल म्हणजे शासनाच्या कोणतेही क्लेम जर तुम्हाला हवं असेल तर त्या ठिकाणी आधार मॅपिंग असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी सगळं क्लिअर झालेलं आहे, फक्त आधार मॅप नसल्यामुळे या विद्यार्थ्यांचे पैसे फेल्ड गेलेले आहेत. म्हणजे ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी जे शासनाने अकाउंटला तुमच्या टाकलं तर त्या ठिकाणी फेल गेले. आता हे कधी मिळणार आहे? परत ज्यावेळी तुम्हाला ते या ठिकाणी काहीच करायची गरज नाही, फक्त शासन काय करेल परत एकदा ते पुढच्या स्टेजला म्हणजे पुढच्या फेजमध्ये परत एकदा पेमेंट मारून बघेल. तोपर्यंत तुम्ही तुमचे जे हे आधार मॅपिंग जो इश्यू आहे तो क्लिअर करून घ्या. बँकेकडेच जावं लागणार आहे, तिथे जाऊन तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. याची डिटेल बऱ्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता क्लेम करताना बरेच चुका कर काय करतायत तर टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट मी आता बरेच बघितले तर टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट अपलोड केल्याने ते त्या ठिकाणी टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट अपलोड केल्यामुळे कॉन्ट्रॅक्ट रिजेक्ट झालेले आहे. कॉन्ट्रॅक्ट जर तुमचं म्हणजे अप्रेंटिस संपले असेल तर शक्यतो तुम्ही एन ए सी अपलोड करा. एन ए सी अपलोड असेल तर त्या ठिकाणी कोणत्याही रिजेक्शनचा इश्यू येत नाही. कॉन्ट्रॅक्ट जर अपलोड करायचं तर परमनंट कॉन्ट्रॅक्ट जो सी एन नंबरवाला येतो तो त्या ठिकाणी अपलोड करायला विसरू नका. क्लेम मंथली करा, कारण मंथली क्लेम करताना तुम्हाला बँक स्टेटमेंटसुद्धा हायलाईट करा. जे बँक स्टेटमेंट तुमच्या प्रत्येक महिन्याचे वेगवेगळे असले तर लवकरात लवकर तपासले जातील. उगाच बारा म्हणजे बावीस पंचवीस अठ्ठावीस चौपन्न पानंसुद्धा बघितली मुलांची, कारण ट्रान्झॅक्शन भरपूर असतात, तेवढे तपासायला वेळ लागणार आहे. त्यामुळे एकच जो महिना आहे त्या पूर्ण महिन्याची स्टेटमेंट डाउनलोड करून अपलोड करा, म्हणजे तुम्हाला पटापट क्लेम पास होतील. कारण तुम्हाला आता बारा क्लेम सदर अधिकाऱ्यांना तपासायचे आहेत, त्यामुळे वेळ लागण्याची शक्यता आहे. म्हणजे एक क्लेम म्हणजे अकरा क्लेम तुम्हाला त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना वाढलेले आहेत. त्यामुळे म्हणजे कंपनी असेल, कंपनींनासुद्धा अकरा क्लेम प्रत्येक विद्यार्थ्याचे वाढले, म्हणजे जवळजवळ अकरा पट काम त्या ठिकाणी वाढलेलं आहे. त्यामुळे क्लेम लवकरात लवकर कसा अप्रूव्ह व्हावा यासाठी तुम्हाला बँक स्टेटमेंट सिंगल महिन्याचं जोडा, म्हणजे तुम्हाला लवकरच तो काय होईल. आणि फक्त त्या ठिकाणी तुमचं नाव त्या अकाउंट नंबर नाव त्या पी डी एफवर असणं म्हणजे बँक स्टेटमेंटवर असणं असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे चुका करताय म्हणजे या ठिकाणी ज्या महिन्यात पेमेंट आलं त्याच्या तोच महिना तुम्ही क्लेम करताय. आता हा जो फेब्रुवारीचा पेमेंट समजा या ठिकाणी दाखवलेला आहे बारा हजार, तो जानेवारीत काम केल्यानंतर फेब्रुवारीत पैसे पैसे आले, त्यामुळे इथे चुका करतायत मुलं. हा पेमेंट जो आहे तो जानेवारीचा असल्यामुळे क्लेमसुद्धा तुमचा जानेवारीचाच होणार आहे. फेब्रुवारीचा क्लेम मार्चच्या पेमेंटनुसार होतो, तर जानेवारीचा फेब्रुवारीचा पेमेंट म्हणजे या ठिकाणी जानेवारीचा क्लेम आहे आणि पेमेंटसुद्धा जानेवारीचा आहे, त्यामुळे फेब्रुवारीचं क्लेम जर तुम्ही केला तर तो रिजेक्ट होऊ शकतो. हे सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि Monthly claim करताना अजून एक चुका करतायत, तर या ठिकाणी तुम्ही जो स्टायपेंड आहे तो प्रिस्क्राईब आहे किंवा नाही याची खात्री करा, कारण तुम्ही पटापट क्लेम करत जाल मंथली करताना हा स्टायपेंड जो तुमच्या महिन्याचा त्या त्या महिन्याच्या स्टेटमेंटमध्ये आहे तोच त्या ठिकाणी एंटर करत चला. बऱ्याच विद्यार्थ्यांनी जुना आकडा तसा ठेवला, त्यामुळे तुमचे पैसे त्या ठिकाणी कमी झालेले आहेत आणि क्लेम त्या ठिकाणी रिजेक्ट पण होणार आहे, तर ही काळजी घ्या. असे बरेच त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं होतं की अडचणी आहेत, कमी जास्त कसे ज्यांचे आले पैसे तेरा महिन्याचे आले, त्यानंतर पंधरा दिवसाच्या या ठिकाणी प चौदा महिन्याचे, काही बारा महिन्याचे, काही अकरा महिन्यामध्ये आहे, काही आठ महिन्यामध्ये, तर त्याच्याबद्दलसुद्धा व्हिडिओज बनवले आहेत. त्यामुळे तुम्हाला आर ओला जर पटापट जर तुम्ही मदत केली, म्हणजे तुम्ही स्टेटमेंटसोबत एक पेमेंट डिक्लरेशन जोडा असं सुद्धा म्हटलेलं आहे, तर कशा प्रकारे बनवलं त्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. तुमचा जो काही म्हणणं आहे पेमेंट बाबतीत, तुम्हाला कसे पेमेंट आले, महिन्याला आले, दोन महिन्याला आले, काही मुलांना चार महिन्याचे एकत्र पेमेंट टाकलेले आहेत, काही मुलांना एक्स्ट्रा पेमेंटसुद्धा दिलेले दिस बघितले. जर तुम्ही कंपनीमध्ये चांगलं काम केलं असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा पेमेंटसुद्धा मिळालेलं आहे, तर ते त्या ठिकाणी पेमेंट डिक्लेरेशनमध्ये म्हणणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी आर ओला तपासताना किंवा कंपनीला तपासताना सुद्धा, कारण एच आर बदलतात त्यामुळे कंपनीला सुद्धा काही गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आर ओ किंवा एच आरला तपासताना ते सोपं जाईल. म्हणजे पेमेंट डिक्लेरेशनमध्ये तुमचं जो शॉर्टमध्ये लिहा, निबंध लिहू नका हे पण सांगेन. त्यामुळे पेमेंट डिक्लेरेशनमध्ये तुमचे पेमेंट कशा प्रकारे आले, जर क्लिअर असेल तर पेमेंट डिक्लेरेशन द्यायची गरज नाही. जर काही जणांचे पुढे मागे पेमेंट आले आहेत, जानेवारीमध्ये कॉन्ट्रॅक्ट जनरेट झाला आणि मार्च एप्रिलला सुद्धा पेमेंट टाकलेले आहेत आणि एकदम दोन तीन दोन तीन टाकले आहेत, तर ते शक्यतो त्या ठिकाणी मेन्शन करा असं म्हटले. आता लास्ट डेटच्या डेडलाईनकडे वळू तर लास्ट डेट एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस जरी असले तर लास्ट डेटची वाट बघू नका, कारण तुमचा जो क्लेम आहे तो फेब्रुवारी एंडपर्यंत आर ओ ॲप्रूव्हपर्यंत जाणे गरजेचं आहे, एवढं लक्षात घ्या. कारण पंधरा मार्चपर्यंत एकतीस मार्चपर्यंत सगळं डिस्बर्समेंट संपवायचं आहे, त्यामुळे पंधरा मार्चपर्यंत तरी तुम्हाला म्हणजे चौदा पंधरा मार्चपर्यंत सगळे जे क्लेम आहेत ते आर ओ ॲप्रूव्ह होऊन गेले तर तुम्हाला एक सात आठ दिवसात सगळ्यांचे ॲप्रुव्हमेंट पटापट आणि त्या ठिकाणी काय आहे जे डिस्बर्समेंट आहे ते पटापट संपून जाईल. म्हणजे हा महिना जो हा म्हणजे पंधरवडा जो आहे तो डिस्बर्समेंटसाठीच लागणार आहे, कारण एवढे लाखो डिस्बर्समेंट करणं म्हणजे लाखो कॅन्डिडेट असल्यामुळे तेवढं डिस्बर्समेंट करणं करणं त्या ठिकाणी खूप आणि चेक करताना सुद्धा डोळ्यात तेल घालून चेक करत आहेत, त्यामुळे चुका मुला बरंच करतायत, काही एडिट करतायत, तर त्यासाठी ह्या चुका झाल्या. त्यामुळे डेडलाईन ही एकतीस मार्चच असणार आहे, कारण शासनाचे सगळे जे फंडिंग असतो तो एकतीस मार्चला क्लोज होऊन जातो. त्यामुळे एक एप्रिलपासून पुढचा जो वर्ष आर्थिक वर्ष सुरू होतो, त्यामुळे एकतीस मार्च ही लास्ट डेट आहे. तर क्लेमची लास्ट डेट नाही, क्लेम तुम्ही सुरुवातीला करा, पेमेंटची लास्ट डेट ही एकतीस मार्च असणार आहे. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कम कमेंट करा, खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जर तुम्ही डाऊट टाकले तर तुमचा तुम्हाला प्रत्यक्ष मी संपर्क करेन आणि त्याबद्दल क्लेम तपासून एकदा चेक करेन. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.